आगामी लोकसभा पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर झालेली असून या पंचवार्षिक निवडणुकीसाठी नाशिक लोकसभा मतदारसंघातून गेल्या दोन पंचवार्षिक निवडणुकीत खासदार म्हणून निवडून आलेले लोकप्रिय आणि कार्यशील असं व्यक्तिमत्व असलेले हेमंत तुकाराम गोडसे यांना शिवसेना शिंदे गटतर्फे उमेदवारी निश्चित झालेली असल्यामुळे शालिमार शिवसेना कार्यालय या ठिकाणी शनिवार तीस मार्च दोन हजार चोवीस रंगपंचमीच्या मुहूर्तावर हनुमान मंदिरात आरती करत आणि ढोल ताशांच्या गजरात हेमंत गोडसे यांनी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासोबत गुलाल उधळत प्रचाराचा नारळ फोडत आपल्या लोकसभेच्या निवडणूक प्रचाराची सुरुवात केली. याबाबत अधिक माहिती पत्रकारांशी बोलताना हेमंत गोडसे यांनी दिली.
साकड घातलाय, काय आशीर्वाद मागितलाय?
खाली ये थोडा.
रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिकची भूमी आहे आणि प्रभू रामचंद्रांचे भक्त हनुमानांची आज या ठिकाणी आरती करून खऱ्या अर्थानं आपण विद्यमान खासदार आहोत आणि गेले पाच दहा वर्षापासून हे नाशिक लोकसभेचं नेतृत्व करतोय आणि म्हणून आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचावीत यासाठी आपण माहिती म्हणून लोकांकडे आपला पाच वर्षाचा कार्याचा अहवाल वितरित करण्यासाठी या ठिकाणी शुभारंभ करतोय.
समोर समोर बघा, समोर समोर.
खरं तर आपण
पत्रक वाटलंय, त्याच्यावर तुम्ही इच्छुक उमेदवार असं म्हटलंय.
त्याच्यावर इच्छुक उमेदवार असं म्हटलंय, अजूनही तिकीट असं.
प्रचार देखील तुम्ही सुरू केलेला आहे आजपासून.
जोपर्यंत आमचे मुख्य पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री अधिकृत यादी या ठिकाणी जाहीर करत नाही तोपर्यंत आपण इच्छुक म्हणूनच लोकांपर्यंत या ठिकाणी जाणार आहोत.
समोर आप्पा समोर. प्रचार सुरू केलेला आहे.
मुंबईमध्ये दोन वेळेस शक्ती प्रदर्शन केलंय.
मुख्यमंत्र्यांनी काय शब्द दिलाय? मुख्यमंत्र्यांनी काय शब्द दिलाय? प्रचार तुम्ही सुरू केलेला आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, श्रद्धा सबुरी सब्र का फल मीठा होता है आणि म्हणून निश्चित लवकरच या ठिकाणी
आपा समोर समोर समोर.
शुभम मागे सरक.
तीन चार दिवसामध्ये अधिकृत यादी त्या ठिकाणी जाहीर केली जाईल. तोपर्यंत तुमचा प्रचार आपण सुरू ठेवावा आणि म्हणून आपण आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरुवात करतो, त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी.
शुभम
मुंबईमध्ये दोन वेळा शक्ती प्रदर्शन केलंय, तिसऱ्यांदा हे शक्ती प्रदर्शन आहे. काल आपण मुंबईमध्ये मुंबईमध्ये आपण दोन वेळा शक्ती प्रदर्शन केलंय, आज तिसऱ्यांदा शक्ती प्रदर्शन या ठिकाणी होतंय.
आपा काल मुख्यमंत्र्यांची भेट झालेली आहे तुमची काल जवळपास.
कालही आपण मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली, मात्र काल भेट होऊ शकली नाही. तिकिटाची कुठेतरी टाळाटाळ होती असं वाटतंय.
शुभम हलू नको.
नाही, मला निश्चित विश्वास आहे का जेही विद्यमान खासदार होते अशा कुठल्याही खासदाराला लवकर साहेब वाऱ्यावर सोडणार नाही आणि आम्हाला विश्वास आहे का ही जागाच अधिकृत शिवसेनेची आणि म्हणून ही आमचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री ही शिवसेनेसाठी ते सोडून घेतील.
आपा आपा तुम्ही जेव्हा आपा शिंदे गटात सामील होणार होते.
आप्पा, तरी जागा शिवसेनेला सुटली नाही.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.